नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक बावीस नोव्हेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या निकालाला एक दिवस बाकी असतानाच मुंबईत मोठ्या घडामोडी वाढल्या असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मॅरेथॉन बैठका सुरू झाल्या आहेत. काल रात्री ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची मुंबईतील ग्रँड हयात हॉटेलमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत निकालानंतर किती जागा येतात आणि त्यानंतरची पुढची रणनीती काय असेल याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. भारतातील प्रसिद्ध उद्योगपती यांना लागोपाठ दुसरा धक्का बसलाय. एकवीस नोव्हेंबरला अमेरिकेतील न्यूयॉर्क न्यायालयात गौतम अदानी यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा खटला दाखल झाला आणि त्यानंतर आता केनिया सरकारने अदानी समूहाला दुसरा झटका दिला. केनिया सरकारने अदानीच्या प्रस्तावित विमानतळ विस्तार आणि ऊर्जा प्रकल्पांना रद्द केले आहे. या प्रकल्पांसाठी अदानी समूहाने बोली लावली होती. ऊर्जा क्षेत्राशी निगडीत प्रकल्पांची किंमत ही सातशे दशलक्ष डॉलर तर ऊर्जा प्रकल्पांची किंमत ही एक पॉईंट आठ अब्ज डॉलर असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जवळपास शांत झाली आहे. यंदा तीस वर्षात पहिल्यांदा पासष्ट टक्क्याहून अधिक मतदान झालंय. तर मतदानोत्तर चाचण्यांमध्ये महायुतीची सत्ता स्थापन होऊ शकते असा अंदाजही वर्तवण्यात येतोय. दरम्यान यावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. जर उद्या महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासाठी संख्याबळ मिळालं तर आम्ही जो कोणी सरकार बनवू शकतो त्यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेऊ. आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी एक्स पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. येत्या सोमवारपासून म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या वीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीला अखेरचा हात फिरवण्याची प्रक्रिया आता दोन्ही सभागृहांच्या सचिवालयांनी गुरुवारी पूर्णत्वास आणली आहे. अठराव्या लोकसभेचे हे तिसरे तर राज्यसभेचे दोनशे सहासष्टावे अधिवेशन पार पडेल. यंदा राज्यघटना दिवसानिमित्त यावेळी एक दिवस दोन्ही सभागृहांचे सदस्य संसदेच्या जुन्या इमारतींमध्ये कामकाजासाठी बसू शकतात. हा या अधिवेशनातील उत्सुकतेचा प्रमुख बिंदू राहील. विधानसभेच्या निकालाआधी महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येते. भाजपच्या कार्यकर्त्यांना शंभर टक्के वाटतं की आमचा नेताच मुख्यमंत्री व्हायला हवा, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असं सर्वांनाच वाटतंय. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाला असं वाटतंय की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला हवेत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की अजित पवार हेच मुख्यमंत्री व्हायला हवेत. त्यामुळे कोणाचं सरकार येणार आणि कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय.